जिनमें राम कृष्ण देवी देवताओं की मूर्तियां होती हैं, वहाँ saibaba का कोई स्थान नहीं है। हमारा अभियान जारी है। कुछ लोग कह रहे थे कि आपने माफ़ी मांगी है, मैंने कोई माफ़ी नहीं मांगी। मैंने केवल अशब्द जो बोले थे या उत्तेजना में आके टीका टिप्पणी की थी कि saibaba की मूर्ति तोड़ दी जाए हथौड़ों से और गंदे नाले में फेंक दिया जाए, इस शब्द के लिए वापस लिया है। इसके लिए आम जनता से माफ़ी इसलिए मांगी है। कोई भी मैं अशब्द बोल नहीं सकता।
आपण देवाला मानून चालणारा हा सर्व समाज घटक असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बरेच धर्म देवाला धरून चालतात. परंतु असंच आपल्या प्रत्येक धर्मातील लोक देवाला धरून देवाला धरून चालतो. परंतु आपल्यामधीलच काही साधू संत होऊन ते आपल्या स्वतःला इतके महान समजतात की मी ईश्वरापेक्षाही मोठा झालो, अशा प्रकारचं त्यांची भावना होते. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हीही तीच विचार करताल. एक महाराज उत्तर प्रदेशातून येतो, ज्या ठिकाणी मोठा प्रयागराज या ठिकाणी मोठा य हा झाला कुंभमेळा, तेथून येतो आणि आज म्हणतोय की सा शिर्डीचं साई संस्थान जे की सर्वांचं तीर्थस्थान आहे, जे सर्वांसाठी एकदम आधारस्थान आहे, ते स्थान नष्ट झालं पाहिजे. त्या स्थानाबद्दल त्याची जी बोललेली भाषा, गटारात त्या मूर्तीला नेऊन टाका, म्हणजे ज्या अख्ख्या अखंड भारताचं दैवत हिंदू परिषदेच्या नावाखाली हिंदू धर्म हिंदू धर्म, अरे बाबा हिंदू धर्म कुणाचा नाही, तुझा आहे माझा आहे. परंतु एक साई भक्त, ज्या साईबाबाने हिंदू आणि मुस्लिमचा भेदभाव केला नाही, ज्या साईबाबाचं खरं रूप कुणाला माहीत नाही, एका गावामध्ये saibaba ज्या ठिकाणी एका बालकाचं रूप घेऊन येतात आणि एका आईला आईपाशी थांबतात, ज्या वडाच्या झाडाखाली, ज्या पिंपळाच्या झाडाखाली एका वट्ट्यावर बसले होते आणि त्या वट्ट्यावर बसल्यानंतर ते तिथंच झोपायचे आणि तिथंच राहायचे. अशा प्रकारचा आपण कथा त्या साईबाबाच्या मालिकेमध्ये असेल, सिरियलमध्ये असेल, बघितली आहे. मग इतकं बघितलं असताना देखील साईबाबाची कथा सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यानंतर आपल्या एक लक्षात येतं की शिर्डी साईस्थान साई संस्थान किती मोठा आहे, मग त्याचा महिमा किती मोठा आहे. उगाचच आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट तिथे झालेलं नाही. ज्या संत महासा संताची कथा आज नुसतं अवघ्या भारतात नाही तर अवघ्या देशभरात जगभरात त्याची ख्याती आहे. ज्या साईबाबाचं दर्शन करण्यासाठी कित्येक लोक पायपीट करत कित्येक दुरून येतात. महाराष्ट्रामधील मोठं तीर्थक्षेत्र ज्याच्यामुळं आज करोडोची उलाढाल होते, ज्याच्यामुळं आज पेशंट कितीही रोगील पेशंट त्या ठिकाणी नेला, नासका असेल कुचका असेल, ज्या ठिकाणी आज घरचे सोडून देतात की ह्याचं काही खरं नाही, त्याचा इलाज त्या शिर्डीमध्ये होतो, त्या शिर्डीमध्ये त्याचा विलाज होतो. अशा प्रत्येकाचं त्या ठिकाणी जर आज हे काही महाराज, हा रामगिरी महाराज, अहो ह्यांचं शिक्षण काय असतं, काय शिक्षण असतं या महाराजांचं? हे लोकांना शिकवायला जातात, लोकांशी अशा गोष्टी बोलल्या जातात. अहो महाराजाचं कुठंतरी आपण कर्तव्य पार पाडलं पाहिजे की नाही? आज ज्या ठिकाणी वि आज श्रीकृष्ण असतील, विष्णू असेल, ज्या ठिकाणी आज आपण बऱ्याच गोष्टी मांडत आलेलो आहोत, आज धर्माशी जुळलेली नाळ आहे, ज्या ठिकाणी एखादी धर्माशी जुळलेली नाळ असेल ते तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करतात, हे कितीतरी अवघड आहे, कितीतरी चुकीचं आहे. त्याच ईश्वरानं सांगितलेलं आहे माझे कितीतरी रूप आहेत. आज ठीक आहे, शिर्डीच्या साईबाबाबद्दल तुमचा दोष आहे, तुम्ही त्याला मानू नका. ज्याच्या मनामध्ये दोष नाही तो शिर्डीचा साई भक्त आहे, तो त्याला अल्लाच्या रूपात बघतो, तो त्याला ईश्वराच्या रूपात बघतो आणि त्यालाच भगवान श्रीकृष्ण श्री विष्णूच्या रूपामध्ये बघतो. मग जो त्या ज्याच्या त्याच्या परीनं बघत असताना ह्या लाचार लोकांनी असका इतकं म्हणजे व्याकुळ करून टाकलेलं आहे. स्वतःला पब्लिसिटी करण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व वाढवण्यासाठी हा पब्लिसिटी पब्लिसिटी स्टंट आहे. कारण हिंदू धर्माच्या नावाखाली, हिंदूंच्या नावाखाली हे जे चाललेलं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी आज बघताय तुम्ही. आज आसाराम बापूसारखा माणूस आज त्यानं स्वतःच्या आश्रमातील मुलीला आत अत्याचार केले. ज्यावेळेस ते सोशल मीडियावर व्हायरल झालं त्यावेळेस आसाराम बापू काय होता हे लोकांना माहीत झालं. तरी देखील तरी देखील आज बी काही लोक त्या आसाराम बापूची पूजा करतात. माझं म्हणणं एक आहे मित्रांनो, तुम्हाला सेवा खरीच करायची आहे. ज्याला हॉस्पिटलमध्ये गरज आहे, ज्याला ज्यावेळेस तुम्ही आता एखाद्या बसस्टँडला उभा आहे त्यावेळेस ते भीक मागणारे सोडून द्या, पण खरीच गरज आहे, एखाद्याचं पाकिट हरवले, एखाद्याला खरी गरज आहे, त्याची खरी मदत करा. आज एका लोकांचं मला सुधरत नाही. ज्यावेळेस हिंदू धर्म असेल, कोणताही धर्म असेल, अरे ज्यावेळेस तुम्ही आज देवदेवताच्या ह्याच्यामध्ये जाता, त्या ट्रस्टमध्ये तुम्ही कित्येक पैसा टाकता. आज बालाजीचं मंदिर असेल, शिर्डी साई संस्थान असेल, त्या ठिकाणी एक रुपये दान करायची काय गरज हो? तुम्ही ज्याला खरं दान करायचं आहे, तुमचं जन्मभर तो नाव घेईल असं एखादा गरीब बघा, त्याला तुम्ही दान करा. परंतु आज लोकांची मानसिकता अशी आहे की बालाजीला जायचे आणि बालाजीला मला दर्शन केल्यानंतर मी हे दान करून येणार आहे. मित्रांनो, त्या देवाकडे काही कमी का हो?
देवाला तुम्ही देताय म्हणजे देवापेक्षा तुम्ही मोठे झाला का, असा समज होतो मित्रांनो. त्याच्यापेक्षा तुम्हाला दानधर्म करायचा आहे. दानधर्मामध्ये तुमचा रंगरूप तुम्हाला वाटतंय की मी दानधर्म केल्याशिवाय माझा संसारामध्ये मला कुठंतरी भेटत नाही. बऱ्याच पोत पोथी पुराणामध्ये आहे की दानधर्म केला पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे. मित्रांनो, ह्या शंभर टक्के खऱ्या गोष्टी आहेत. पण ज्यावेळेस दानधर्म आपण करतोय तो दानधर्म नेमकं योग्य ठिकाणी जातोय का? आज देवाच्या ठिकाणी जातोय ह्याचा अर्थ देव, आज तुम्ही विचार करा, बालाजीचा जो विचार केला आणि शिर्डी साई संस्थानाचा जो विचार केला तर सगळ्यात नंबर एकचं साई शिर्डी संस्थान आणि बालाजीचं संस्थान असं मानलं जातंय. जरी दोन वर्ष जरी दुष्काळ पडला तरी बालाजी ट्रस्टकडे एवढा पैसा आहे की दोन वर्षे अवघ्या भारताला खाऊ घालू शकतंय, अशा प्रकारची माहिती आज लोक तिथून येताना सांगतात. मित्रांनो, एवढं जर त्या ट्रस्टकडे असेल तर त्या ट्रस्टला जाऊन तुम्ही पैसे देतात हे कितपत योग्य, ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु माझं म्हणणं एक आहे, गरजू लोकांना तुम्ही पहिली मदत करा. जे ठिकाणी तुम्हाला गरज वाटते, एखाद्याला खरी गरज आहे, दवाखाना चालू आहे, त्याच्या घरी लेकराचा दवाखाना चालू आहे, त्याच्या मुलीचा दवाखाना चालू आहे, तर त्याला नक्की मदत करा ना. अहो, देवाला तर मदत तुम्ही करताय ह्याचा अर्थ देवापेक्षा तुम्ही मोठे झाले का, असा समज होतो. माझं वय इतकं मोठं नाही तरीही मी ह्या बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आज ह्या महाराजानं लाच सोडलेली आहे. अहो, हिंदू धर्म म्हणजे काय? हिंदू धर्म आज सांगतोय का एखाद्या मानलेल्या सगळ्या गोष्टी असतील. आज तो साई संस्थान जे आहे, अरे पुरावे काही बी असू द्या, पण कित्येक कोटी लोकांचं त्याच्यावरनं आज लाभून आहे. ते लोक त्याच्यावर बसून आहेत. त्या लोकांना वाटतंय माझं घर त्या शिर्डीच्या साई साईबाबाच्या आशीर्वादामुळे चालतंय. त्या लोकांना वाटतंय मा मी आज जी बरा झालोय ते शिर्डी बाबाच्या आशीर्वादानं झालोय, मला saibaba स्वप्नामध्ये आले होते. हा जो विचार आज मनुष्याच्या रा प्रत्येकाच्या नसानसामध्ये रंगलेला आहे, त्याच्या स्वाभिमानामध्ये आहे, तो त्या ठिकाणी मानतो म्हणजे मानतो. आज जय भीम, ज्या ठिकाणी जय भीमचा तरुण भेटेन मित्रांनो, त्यावेळेस तो कुठल्या देवाचा नाही विचार कर, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याला काय शिकवलं, संविधानाचं महत्त्व काय दाखवलं, हाच तो बघतो. आज मी बी एक हिंदू तरुण आहे, पण मला एवढंच वाटतं, ज्याला खरी गरज आहे त्याला मदत करा. देवाला गरज कर मदत करण्याची कारण गरज नाही. देवापेक्षा तुम्ही मोठे नाहीत, देव तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे, त्याच्याकडे पूर्ण कुंडली तुमची आहे, मग तुम्ही देवाला देता का? अशा प्रकारचं लोकांमध्ये आज गेल्यानंतर लोक म्हणतात की मी आज तिथं दोन हजार दिले, दहा हजार दिले, ज्याच्या त्याच्या परीनं दान केले. अरे तुम्ही पंक्ती घाला, चार लोक जेवू घाला त्या ठिकाणी. कोणाला एखाद्या मुलीचं लग्न आहे बाबा, त्याच्याकडे पैसा कमी, त्याला पैसे द्या. आज महाराज सांगू सांगू थकले, पण ह्या व्हिडिओच्या मार्फत मी थोडा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आणि हे जे महाराज बोलले ते योग्य आहे का मला सांगा. एवढं बोलून मी मला या कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे नवीन चॅनल चालू केलं आहे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं चॅनलला भरभराट येईल आणि दोन रुपये कुठंतरी मला बी भेटतील या अपेक्षा धरून मी चॅनल चालू केलं आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.